धनगरांच्या आरक्षणामध्ये फूट पाडली जाते का? धनगर समाजाच्या नेत्यांमध्ये वाद लावला जातोय का? जाणीवपूर्वक धनगर समाजाच्या आंदोलन केलेल्या नेत्यांना विनाकारण नोटिसा का पाठवल्या जात आहेत? धनगरांना ST मधून आरक्षण मिळू नये म्हणून सरकार काय वेगळा डाव खेळतंय का? भुजबळ साहेब, ओबीसी मधून आरक्षण वाचवण्यासाठी लढा लढला जातो, पण मध्येच धनगरांना आरक्षण मिळू नये म्हणून धनगरांच्या विरोधात सुद्धा एक अंतर्गत मोहीम सध्या सुरू आहे का? हाकेंना जाणीवपूर्वक ओबीसी मधून अर्थात त्या संघटनात्मक गोष्टीतून बाजूला ठेवलं जातंय का? धनगर आरक्षणाचा आतापर्यंत लढा परत एकदा वेगळ्या मार्गाने वळवला जातोय का? आणि सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या निमित्तानं जे समाजामध्ये विनाकारण विष कालवलं जातंय, सरकारच्या तुकड्यावर काही जगणारे विनाकारण वाद निर्माण करतायत आणि जे आरक्षण मागतायत, लढतायत, संघर्ष करतायत, वेळ प्रसंगी स्वतःचे प्राण त्या ठिकाणी धोक्यात घालतायत, त्यांना बदनाम केलं जातंय का? आणि लढणाऱ्यांनाच अडचणीत आणण्याचा प्रयत्न होतोय का? हे फक्त जाणीवपूर्वक सरकारमधल्या अनाजी पंतांनी जी अगोदर इतर आंदोलकांसोबत, इतर समाजासोबत जी चाल खेळली, तीच आता धनगर समाजासोबत सुद्धा खेळली जाते का? धनगर समाजाला सुद्धा वेठीस धरलं जातंय का? आणि आरक्षणाचं आंदोलन परत एकदा मोठ्या जोरात, मोठ्या जोमानं सुरू आहे, त्या आंदोलनाची सुद्धा फसगत केली जाते का? महाराष्ट्रात धनगर समाजामध्ये संभ्रम निर्माण केला जातोय. देवाभाऊ, हे खरं आहे का? याच मुद्द्यावर मित्रांनो मी Santosh Shinde आपल्या समोर चर्चा करणार आहे. सर्वांना जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, जिवंत विचारांच्या लढणाऱ्या कार्यकर्त्यापर्यंत सळसळत रक्त ज्या पद्धतीनं उसळतंय, प्रामाणिक धनगर समाज आयुष्यभर प्रत्येकाशी प्रेमाने, निष्ठेने आणि आपुलकीने वागतोय, त्याला जाणीवपूर्वक टार्गेट करून, जाणीवपूर्वक सामाजिक विद्वेषाचं राजकारण करून सरकार आणि काही तथाकथित मंडळी, सो कॉल्ड नेते हे आंदोलनाला डायव्हर्ट करू पाहतायत. या सगळ्या मुद्द्यांवर मित्रांनो चर्चा करायची आहे. परंतु विनंती एवढीच आहे, आपण नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त गाव खेड्यातल्या बांधावरच्या आणि आमच्या सगळ्या समाज बांधवांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचली पाहिजे, कारण आम्ही गाफील आहोत. आमची लढणारी माणसं एकटी पडू नये हा Santosh Shindeची प्रामाणिक भूमिका आहे. कारण लढणारे प्रामाणिकपणे पोट पाठीला चिटकेपर्यंत संघर्ष करत असतात आणि त्यांच्या जीवावर त्यांचं भांडवल करून समाजाला विकणारी लोक हे अचानक पाठीत खंजीर खुपसतात. असं होऊ नये. आजपर्यंत झालं असेल मला माहित नाही, इथून पुढे झालं नाही पाहिजे. आणि त्यासाठी तुम्ही आम्ही कितीही आपल्यात काहीही असू द्या, समाज म्हणून, व्यक्ती म्हणून आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेमध्ये जो मूलभूत हक्क अधिकार तुम्हाला आम्हाला दिलेले आहेत ते आम्हाला मिळालेच पाहिजेत. या प्रमुख मुद्द्याला हात घालून मी पुढे जातोय. महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाचं आरक्षणाचं आंदोलन सध्या सुरू आहे. वेळोवेळी धनगर समाजातल्या नेत्यांनी मग मंत्रालयात जाऊन उड्या टाकण्याचं किंवा विरोध दर्शवण्याचं आंदोलन असू द्या, चौंडीमध्ये आमरण उपोषण असू द्या किंवा तिथं कार्यकर्त्यांना 2-2, 3-3 महिने आतमध्ये टाकलेलं असू द्या, गावखेड्यामध्ये कुठल्याही रस्त्यावर चौकामध्ये संवैधानिक मार्गाने केलेलं आंदोलन असू द्या, इतके दिवस सरकारला जाग आली नाही. आता जालन्यामध्ये दीपक भाऊ बोराडे यांच्या नेतृत्वाखाली हजारो धनगर बांधव एकत्र आले, सरकारला पोटसूळ उठला. जुन्या कधीच्या केसेस आता उकरून काढायला लागले आणि कार्यकर्त्यांना घाबरवण्यासाठी त्यांनी आंदोलन करू नये, या आंदोलनापासून दूर राहावं किंवा हे आंदोलन धनगर समाजाच्या ST आरक्षणाचं भरकटलं जावं, यशस्वी होऊ नये यासाठी काही लोक प्रयत्न करतायत, सरकार खास करून प्रयत्न करताय. ही दुर्दैवी गोष्ट आहे. मी बऱ्याच जणांशी चर्चा केली. मग आमचे मार्गदर्शक जुने नेते चंद्रकांत हजारे साहेब असतील किंवा विजय गोपने साहेब असतील, या लोकांना कधी आंदोलन करून आज 5-7 वर्ष झाली, आता नोटिसा येत आहेत. उद्या 7 तारखेला कोर्टामध्ये हजर करणार आहेत, वॉरंट इश्यू केलंय. कारण काय, इतक्या दिवस काय आठवलं नव्हतं कुणाला? सोडबुद्धीचं राजकारण. पण कार्यकर्ते समाजासाठी पोट तिडकीनं जर लढत असतील, भांडत असतील आणि आवाज उठवत असतील तर तुमच्या पोटात दुखण्याचं कारण काय? नोटिसा पाठवणं हा सरकारचा हलकटपणा तर आहेच, परंतु आंदोलनापासून भरकटणे, संभ्रम निर्माण करणे आणि कार्यकर्ते विभागणे हा खेळ सुरू आहे.
दुसरा महत्वाचा मुद्दा, नोटिसा पाठवा, कायदेशीर मार्गाने कार्यकर्ते लढा देतील. तुमच्या माझ्यासारखे हजारो कार्यकर्ते त्या मावळ्यांच्या कार्यकर्त्यांच्या धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीमध्ये ST आरक्षण मिळाल्याशिवाय कोणीही थांबणार नाही आणि कायदेशीर मार्गाने सगळे त्यांच्या सोबत असतील. दुसरा मुद्दा काय निर्माण केलाय तर धनगर आरक्षणाच्या त्या लढ्यामध्ये फूट पाडली जाते. जालन्यामध्ये बोराटे साहेबांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू आहे. तिथं सरकारचं म्हणजे 12-13व्या दिवशी शिष्टमंडळ गेलं. तो माणूस कसा त्या ठिकाणी आमरण उपोषण करत असेल फक्त त्यांनाच माहिती आहे. कारण 2 तास जर आपण नाही जेवलो किंवा 2 तास सकाळी एक तुकडा नाही खाल्ला आणि दुपारी जेवायची वेळ असते आणि ती जर 5 वाजेपर्यंत गेली, हातपाय थरथर करायला लागतात, जीवाची लाही काही होते. 12-13 दिवस आमरण उपोषण करतोय धनगर समाजाचा तो पठ्ठ्या प्रामाणिकपणे त्यांनाही बदनाम केलं जातं. म्हणे एसटीतून आरक्षणाची गरज नाही असं म्हणले. सरकारनं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी फोनवर चर्चा केली म्हणजे आता आंदोलन संपलं. मग काही जण म्हणतात एसटीतूनच आरक्षण पाहिजे आणि सोशल मीडियावर आमरण उपोषण कर्त्याला आणि त्यांच्या टीमला टार्गेट केलं जातं. ही करणारी टीम कोण आहे, हे आस्तीन के साप कोण आहेत याचा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. इथं थांबलंय का हे सगळं? सोशल मीडियावर ट्रोल करून हतबल करून टाकलं. त्यावेळेस बोराडे साहेब स्वतः समोर आले आणि म्हणले असं काही नाही, अजून सरकारनं लेखी दिलेलं नाही, मी काय उठणार नाही. मी म्हणतो त्यांचं बरोबर आहे की चूक आहे हा नंतरचा मुद्दा आहे. तुम्ही त्यांच्यावर अविश्वास कसा काय दाखवला? जर जालन्यामध्ये आंदोलन सुरू असेल, महाराष्ट्राने पाठिंबा दिला असेल तर अचानक हे सगळं आंदोलन दिशाभूल करण्याचं कारण काय याचा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. परंतु जाणीवपूर्वक आंदोलन हे डायव्हर्ट केलं जातंय आणि हे महाराष्ट्रात घडतंय, हे दुर्दैवी आहे. याचा पुढचा मुद्दा, महाराष्ट्रामध्ये ओबीसी नेत्यांना टार्गेट केलं जातंय. टार्गेट कोण करतंय? ओबीसी मधलेच ओबीसी नेते. जुने नव्यांना मोठं होऊ देत नाहीत आणि नवीन अचानक आलेले सो कॉल्ड हेच आता ओबीसीचे रक्षक असल्यासारखं विनाकारण आपलं स्वतःच झाकून ठेवायचं आणि दुसऱ्यांचं वाकून बघण्याच्या नादामध्ये शत्रू त्या ठिकाणी अंगावर घेतले जात आहेत. आणि मग हकेसारखा माणूस भले आजपर्यंत त्यांनी काय संघर्ष केला असेल, पण आज धनगर आरक्षणाच्या आंदोलनामध्ये हा माणूस दिसायला तयार नाही, कारण त्यांनाच माहिती आहे. पण ओबीसीसाठी फार कळवळा आणून इतरांविषयी अत्यंत घाणेरडं गलिच्छ बोलून शत्रू एवढे केले, हल्ले होत आहेत तरी हा माणूस थांबायला तयार नाही. दुसऱ्या बाजूला मात्र जे जुने ओबीसी नेते आहेत ह्या व्यक्तीला बाजूला काढू पाहतायत तरी ह्यांना कळायला तयार नाही.
सगळ्यात महत्वाचं, धनगर समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनामध्ये आतापर्यंत जे काही लढे लढले गेले, इथून पुढे काही लढले जातील, त्या आंदोलनामध्ये आता काही सत्ताधारी किंवा विरोधक या लोकांची माणसं सुद्धा या आंदोलनाला कसं त्या ठिकाणी थांबवता येईल, कसं डायव्हर्ट करता येईल, कशी दिशाभूल करता येईल, मग कोर्टातच अपयश मिळवलं, मग सरकारच त्या ठिकाणी वेळ मागते, मग आपण थांबलं पाहिजे, अशा सरकारच्या बाजूनं समर्थकांच्या ज्या वावड्या उठल्यात त्याच्यामध्ये काही लोकांना टार्गेट करून आंदोलनापासून डायव्हर्ट केलं जात आहे. पण हे सगळं होतंय कुणामुळे होतंय, कशा पद्धतीनं होतंय, समाज जाणतोय. नोटिसा ज्या पद्धतीनं उशिरा का असेना टार्गेट करण्यासाठी पाठवल्या, मला माहितीये लातूरमध्ये किंवा इतर ठिकाणी कार्यकर्ते आक्रमक झाले. कोण म्हणतंय आम्ही जलसमाधी घेऊ, कारण पाऊसच तेवढा पडलाय. कोण म्हणतंय आरक्षणासाठी आता आर्या पारची लढाई. सगळं खरंय, सगळ्या स्तरावर सगळ्या लढाई सुरू आहेत, परंतु सरकार मधली सत्ताधारी आणि विरोधकातली जी समाजाची लोक आहेत, मग ते पदावर असतील किंवा नसतील, आमदार खासदार असतील की नसतील, परंतु ते जर आवाज उठवत नसतील, स्वतःच्या नेत्यांना जागा करत नसतील, याच्यापेक्षा दुसरी दुर्दैव ती काय. आणि सगळ्यात महत्वाचं, आज आरक्षणाचा लढा जर ताकदीनं नाही लढला, वेगळे वेगळे परत एकदा मोर्चे असतील, मेळावे असतील, आंदोलन असतील, हे परत उठाव धरतायत, रस्त्यावर येत आहेत, आंदोलन करतायत, संघर्ष करतायत, आणि सरकार बरोबर हा जास्त बोलतोय याला डायव्हर्ट करा, याचं आंदोलन बघा संपतं का, बघा सरकारच्या विरोधात कोण जातं का, मग काही ठराविक लोक चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य करून गाव गाड्यात वाडी वस्तीवर राहणाऱ्या समाजाला कसं अडचणीत आणता येईल आणि कसं सामाजिक विद्रोहीकरण करता येईल याचा पण प्रयत्न केला जातोय. मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं, आरक्षणाचं आंदोलन कुठं बदनाम केलं जातंय बघा. काही तथाकथित स्वयं घोषित नेत्यांना अचानक मोठं व्हायचंय, मसीहा व्हायचंय समाजाचा, मग ते इतकं घाणेरडं आणि गलिच्छ भाषेत बोलतात इतरां समाजाविषयी, म्हणजे इतर समाजातल्या व्यक्तींविषयी ज्यावेळेस टार्गेट पूर्ण बोललं जातं, प्रत्येक जण कुणाचं ना कुणाचं दैवत असतो, श्रेष्ठ असतो, ज्येष्ठ असतो, त्यांचा तो महत्वाचा नेता असतो. ज्यावेळेस तुम्ही त्यांच्यावर टीका करता त्यावेळेस गाव खेड्यात राहणाऱ्या समाजाला सुद्धा तुमच्यामुळं भीत भीत जगावं लागतं किंवा टार्गेटला सामोरं जावं लागतं किंवा काही सोशल मीडियावरच्या टवाळखोर लोकांमुळं अख्ख्या समाजाला सुद्धा टार्गेट केलं जातं. या सगळ्या गोष्टीचा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. तुमचं राजकारण घाला चुलीत. काही जण सरकारची सुपारी घेऊन बोलतात, काही जण काही नेत्यांची सुपारी घेऊन बोलतात. समाजानं तुम्हाला त्याच्यासाठी मोठं केलेलं नाही किंवा वळू सारखं सोडलेलं नाही. समाजाच्या न्याय हक्कासाठी जर तुम्हाला बोलता येत नसेल, एकतर बाजूनं नाही बोललात तरी चालेल, पण विरोधात जाऊन विष कालवण्याचं काम करू नका. कारण गावखेड्यामध्ये राहणाऱ्या तरुण पोरं अति उत्साहामध्ये सोशल मीडियावर काहीतरी चांगल्या वाईट पद्धतीनं व्यक्त होतात, ते भावनेच्या भरात काहीतरी बोलून जातात, परिणाम सुद्धा त्यांना भोगावं लागतं. मूळ आरक्षणाचं आंदोलन आणि हे सगळे मुद्दे राहतात बाजूला आणि नेत्यांची चाटुगिरी करण्यासाठी, तळवे चाटण्यासाठी किंवा पुढं पुढं करण्यासाठी स्वतःचे जीव धोक्यात घालून विनाकारण मग कुठं हल्ले होतात, कुठं काही चुकीच्या घटना घडतात, तुमचं काही जाणार नाही. तुम्ही कित्येक लोकांना मातीत खाली जमिनीत गाडून वर वर येण्याचा प्रयत्न केलाय. उद्ध्वस्त तो माणूस कार्यकर्ता होणार आहे ज्याच्या कुटुंबातल्या त्या सदस्याला अडीअडचणीला सामोरं जावं लागेल. हा सगळा मुद्दा आहे आरक्षणाचा. मी जे बोलतोय हे सगळ्या गोष्टीचा विचार करून फक्त आरक्षण एकी आरक्षण आणि समाजाचा विकास, उन्नती, प्रबोधन आणि पायावर उभं राहणं आणि कृतिशील मार्गाने पुढे जाणं हीच मोहीम राबवली गेली पाहिजे. अन्यथा रस्ता चुकला म्हणतात नेहमी. एक मेंढरू पुढे जर चालत असेल सगळे त्याच्या मागे चालतात, पण ते जर चुकीच्या वळणावर गेलं सगळे त्याच्या मागे जातात. सध्याची परिस्थिती सुद्धा तशीच आहे. बांधवांनो, तुम्ही कुठेही आंदोलन करा, कुणाच्याही सोबत राहा, कुठल्याही झेंडा हातात घ्या, दांडा फक्त आपल्या विचारांचा असला पाहिजे, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. आरक्षण आंदोलन किंवा नेता किंवा समाज भरकटला तो तो परत एकतेच्या सूत्रामध्ये जोडला लवकर जाऊ शकत नाही आणि त्याच्यासाठी पिढ्यानपिढ्या खपल्या जातात. ते होऊ नये एवढीच माफक अपेक्षा. आरक्षणाचं आंदोलन जे जे करतायत त्या सगळ्यांना या संतोष शिंदेच्या प्रामाणिकपणे शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय मल्हार. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ पटलं तर शेअर करा, जमलं तर चॅनल सबस्क्राईब करा, पण जोडले जा, एकत्र राहूया आणि संघर्ष करूया.